नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सेंधव मीठ खाण्याचे फायदे. मित्रांनो, सेंधव मीठ हे आयुर्वेदात खूप फायदेशीर मानले जाते. सेंधव मिठाचे सेवन केल्याने अनेक प्रकारचे आजार दूर होतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात सेंधव मीठ खाण्याचे फायदे. मित्रांनो, सेंधव मीठ हे अत्यंत हलके आणि पचनासाठी अत्यंत उपयुक्त असते. त्यामुळे पचनक्रिया सुधारून आपल्याला गॅस, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. सेंधव मिठाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते, कारण सेंधव मिठामध्ये शरीराला आवश्यक असणारे खनिजे आणि प्रथिने असतात. त्यामुळे त्याचे सेवन केल्याने शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. सेंधव मिठाचे आहारामध्ये सेवन केल्याने रक्त परिसंचरण सुधारते. त्याचप्रमाणे शरीरातील पी एच पातळी योग्यशीर राखण्याचे देखील कार्य सेंधव नमक सेवन केल्याने होते. शरीराची चरबी कमी करण्यासाठी देखील सेंधव मीठ हे फायदेशीर ठरते. जर आपले वजन वाढले असेल तर आपल्या आहारामध्ये नियमितपणे सेंधव मिठाचा उपयोग करावा. त्यामुळे वजन कमी करण्यास आपल्याला मदत मिळते.